मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
आमदार अरुण लाड यांच्याकडून पलूस तालुक्यातील पूर परिस्थितीचा आढावा. कोयना धरण परिसरात होत असणारी सततची अतिवृष्टी आणि कृष्णा नदीची वाढती पाणी पातळी विचारात घेता निर्माण झालेल्या पूरसदृश्य परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आमदार अरुण लाड यांनी पलूस तालुक्यातील नदीकाठच्या गावांना भेटी दिल्या. तसेच भिलवडी, माळवाडी, धनगाव येथील नागरिकांशी त्यांनी संवाद साधला. यावेळी बोलताना आमदार अरुण लाड म्हणाले, गेल्या काही वर्षापासून कृष्णा नदी काठावरील नागरिकांचे महापुराने मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून अनेक कुटुंबांचे जनजीवन विस्कळीत झालं आहे. शेतकरी, शेती, पशुधन आणि व्यावसायिक यांचे व सर्वसामान्य नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून शेतकरी व व्यावसायिक हतबल झाले आहेत. याची सरकारने दखल घेऊन तातडीने उपाययोजना राबवणं आवश्यक आहे. सध्या परिस्थितीत महाराष्ट्र कर्नाटक दोन्ही सरकारने समन्वय साधून आलमट्टी धरणातून विसर्ग कायम ठेवण्याची गरज आहे. यावेळी पलूस तहसीलदार दीप्ती रिठे, आमनापूरचे तलाठी देवकुमार कांबळे, क्रांती कारखान्याचे माजी संचालक पोपटराव फडतरे, उपसरपंच ज्ञानेश पाटील, प्राध्यापक प्रमोद जाधव, माजी सरपंच मोहन घाडगे, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकोणीस साली जे लोकांचं हाल झालं, लोकांना इतकी भीती वाटत नव्हती, पण अचानक पाणी आलं आलं इतकं वाढलं इतकं वाढलं, लोकांना बाहेर काढता आलं नाही. शासन यंत्रणा सुद्धा कमी पडली, आम्ही सुद्धा कमी पडलो. म्हणून आम्ही आता पहिल्यांदाच असं सांगायला लागलोय की पाण्याजवळची लोक आहेत त्यांना हलवूया. त्यांना मी बेलडून सांगत आलेलो आहे, त्यांना काय लागेल ती वाहनं द्या. इथे सांगितले आपण वाहन द्या, जीप द्या, गाडी द्या, काय द्या द्या, आणि योग्य ठिकाणी शाळेत उंच ठिकाणी हलवा त्यांना. आणि संध्याकाळी चहा नाश्ता जेवण सुद्धा देऊ आपण. आणि मागचं हाल पुन्हा आपल्या लोकांच्या वाटणीला घेऊन एवढी काळजी घेऊया सांगितलेलं आहे, सांगतोय. आणि संध्याकाळी सगळी लोक थांबतायत इथं आणि काय पाण्याचं कमी जास्त आम्हालाही कळवत आहेत, शासन यंत्रणा कळवत आहेत. आणि शासन यंत्रणा सुद्धा चांगली कामाला लागले, वेळच्या वेळी सतर्क झालेले आहे. ते मॅडम सुद्धा पळतायत, जे गावगावाचं जे तलाठी आहेत ती सुद्धा इथे थांबवले ते जागेला.
आज कोणकोणत्या गावामध्ये आपण भेट दिली?
दौरा आज कुठल्या कुठल्या गावात झाला?
भिलवडी, भिलवडी पुन्हा त्या <clears throat> Malwadi, पुन्हा आपले धनगाव इथं आला होता आणि पुढे निघालो इकडे.